एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. पण मात्र या नवरा बायकोच्या जोडप्यामध्ये वयाचं अंतर हे दहा ते आठ वर्षाचं होतं. म्हणजे नवरा बायकोपेक्षा आठ दहा वर्षांनी मोठा होता. पण मात्र तरीसुद्धा या दोघा जणांचा सुखाचा संसार अगदी चांगल्या पद्धतीनं सुरू होता. म्हणूनच यांच्या सुखी संसारामध्ये यांना तीन लेकरंसुद्धा झाले होते. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र हे कुटुंब एका खेड्यागावामध्ये राहत होतं. मग खेड्यागावामध्ये व्यवस्थित त्या पुरुषाचं उत्पन्न होत नसल्यामुळं आणि ती जी बायको आहे त्या बायकोला फॅशनेबल राहायची सवय लागल्यामुळं त्यांना आता त्या गावामध्ये राहू वाटत नव्हतं. म्हणून त्या पुरुषानं काय केलं, पोरांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी बायकोला शहरामध्ये ठेवण्यासाठी गाव सोडून शहरामध्ये आले आणि शहरामध्ये त्यांच्या कुटुंबाला राहण्यासाठी दोन भाड्याच्या खोल्या पाहिल्या आणि त्या खोलीमध्ये ते ठिकाणी ती जाऊन राहूसुद्धा लागले. एका खोलीमध्ये हे नवरा बायको राहायचे तर दुसऱ्या खोलीमध्ये ते तीन लेकरं आणि त्या लेकरांची आजी असा सगळा परिवार त्या दोन खोल्यांमध्ये राहायचा. सगळं काही सुरळीतपणानं सुरू व्हायचं. पण मात्र नवऱ्या हा बायकोपेक्षा मोठा असल्यामुळं या दोघांच्या नात्यामध्ये जरा वादविवाद व्हायचे. पण मात्र शेवटी नवरा बायको आहेत म्हणून ते आपापसात वाद मिटून सुद्धा घ्यायचे आणि पुन्हा एकदा एकत्र यायचे. अगदी त्याच पद्धतीनं एक दिवस या नवरा बायकोमध्ये एक दिवस वाद झाला आणि वादविवाद झाल्यानंतर पुन्हा जेवायच्या टायमाला ते वाद मिटला आणि बायकोनं नवऱ्याला जेवण वाढलं, पोटभर खाऊ घातलं, नवऱ्यानं सुद्धा पोटभर जेवण केलं आणि जशी झोपायची वेळ आली तसे दोघंजणं आपल्या आपल्या खोलीमध्ये जाऊन एकमेकांच्या जवळ जाऊन झोपले. जशी मध्यरात्र झाली तसं त्या बायकोनं त्या नवऱ्याच्या पॅन्टमध्ये हात घातला, त्याचं गुप्तांग पकडलं, तोंडावर उशी ठेवली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही घटना कुठं घडली आहे, काय घडली आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ फक्त यूट्यूब चॅनलला बघायला मिळणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर पाहत असाल तर तुम्हाला इथपर्यंतच व्हिडिओ बघायला भेटणार आहे. उगाच अर्धी माहिती सांगितली, खोटी माहिती सांगितली, मनाने कहाणी बनवली, अशा रिकाम्या गप्पा हाणू नका. पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हरियाणा राज्यातील सोनीपतमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीसची. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. नवऱ्याचं नाव रामकिशन होतं तर बायकोचं नाव हे सरिता होतं. नवऱ्याचं वय एकोणचाळीस वर्ष होतं तर बायकोचं वय एकोणतीस तीस वर्ष होतं. म्हणजे या दोघांच्या वयाचं अंतर आठ ते दहा वर्षांनी होतं. परंतु तरीसुद्धा या दोघा जणांच्या सुखाचा संसार सुरू होता, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. म्हणूनच यांच्या संसारामध्ये त्यांना तीन लेकरंसुद्धा झाले होते. पण मात्र पाच जानेवारी दोन हजार सव्वीसला जेव्हा तो नवरा संध्याकाळी बायकोसोबत झोपला होता तेव्हा तो सकाळी उठलाच नव्हता आणि उठलाच नाही म्हणून ती बायको जे सकाळी उठली आणि तिच्या सासूला म्हणजे रुक्मिणबाईला म्हणली की आता ते उशिरा उठणार आहेत, ते जरा गाढ झोपलेले आहेत, तोपर्यंत मी काय करते बाहेर जाऊन येते. मग असं बाहेर जाते ये म्हणून तिनं त्या ठिकाणी चहा घेतला, चहासोबत टोस्ट खाल्ले आणि चहा टोस्ट खाऊन लेकराला खाऊ घातले आणि दोन लेकरांना घेऊन घराबाहेर निघून गेली आणि बराच वेळ झाला वापस आली नाही. मग सून घराबाहेर गेली आहे, तिचा लेक अजून उठला नाही म्हणून ती जी सासू आहे रुक्मिणबाई ती जरा परेशान झाली आणि घरामधलं जे तिसरं पोरगं आहे त्याला सांगितलं की जाय बरं तुझ्या पप्पाला उठव, अजून कस काय उठला नाही म्हणून. ते पोरगं जेव्हा त्याच्या बापाला उठवायला गेलं तेव्हा हालून हालून पाहिलं तरी ते उठतच नव्हतं. मग त्या सासूनच तिच्या त्याच्या तिच्या लेकाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण मात्र तो काही केल्या उठला नाही. त्याच्या अंगावर कुठं खानाखुणा नव्हत्या, काही नव्हत्या. म्हणून त्या महिलेनं जोरजोरात आरडा केला, वारडा केला. आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जमा झाले. लोक एवढं जमा झाले, त्यांनी त्या ठिकाणी तपासलं, डॉक्टरांना बोलवलं. तेव्हा समजलं की त्या पुरुषाचा सामान दाबलेला आहे म्हणून त्याचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे. मग घरामध्ये दुसरं तिसरं कोणी आलं नाही, बायकोनंच हा सगळा प्रकार केलेला आहे म्हणून सगळा संशय बायकोवर गेला. म्हणून त्या सासूच्या आणि तिच्या दुसऱ्या लेकाच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली, फिर्याद दाखल करण्यात आली आणि त्या फिर्यादीमध्ये सांगण्यात आलं की रामकिसनचं आणि सरिताचं दोघा जणांचं लग्न दोन हजार बारामध्ये झालं होतं. लग्नानंतर सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र ती जी सरिता होती तिला फॅशनेबल राहायची सवय होती. जीन्स पॅन्ट असेल, टी शर्ट असेल, शॉर्ट कपडे असतील असे घालायची तिला सवय होती. तर तिचा जो नवरा होता रामकिसन त्याला या सगळ्या गोष्टी आवडत नव्हत्या. त्याला वाटत होता की हिनं असं राहू नये, हिला आता लेकरं आहेत, सगळं आहेत, पण मात्र तिला फॅशनेबलच राहू वाटायचं आणि तिचं घराबाहेर जाणं, फोनवर बोलणं हे सुद्धा वाढलं होतं.
म्हणून नवऱ्याला बायकोवर संशय येत होता की हिचं काहीतरी बाहेर चालू आहे म्हणूनच ही अशा पद्धतीनं राहते. मग हे सगळं राहते म्हणूनच या दोघांमध्ये वादविवाद वाढले होते. म्हणून तो तिला गावातून शहरामध्ये सोनीपतमध्ये आला होता आणि आशीर्वाद विवाह बाग नावाची एक बाग आहे, त्या बागेमध्ये यांना दोन खोल्याची रूमसुद्धा त्या ठिकाणी मिळाली होती. त्या बागेचंही रक्षण होईल आणि यांना त्या ठिकाणी राहण्याची सुविधा होईल म्हणून ते या ठिकाणी राहत होते. आणि या ठिकाणी राहत असतानाच ती जी महिला आहे सरिता आणि रामकिशनचा जो दुसरा भाऊ आहे त्यानं या सरिताला दुसऱ्यांसोबत लफडे करताना रंगेहात पकडलं होतं आणि त्यानं त्याच्या भावाला सांगितलं होतं, म्हणून सुद्धा हा प्रकार घडत होता आणि दोघांमध्ये वादविवाद होत होता. मग हाच वाद पुन्हा एकदा पाच जानेवारी दोन हजार सव्वीसला रात्री झाला आणि सरितानं नवऱ्याला तीन हजार रुपये मागितले. सांगितलं मला अर्जंट तीन हजार रुपये पाहिजेत, मला असे असे कपडे घ्यायचेत, मला असा असा खर्च करायचा आहे. पण मात्र नवऱ्यानं जेव्हा विरोध केला तेव्हा ती बायको पुन्हा तनतन भनभन करून त्याच्यासोबत वाद घालू लागली. पण मात्र वाद घालून फायदा नाही म्हणून तिनं त्याला जेवू घातलं. जेवू घातल्यानंतर त्याला झोपी घातलं आणि झोपी घातल्यानंतर त्याच्या तोंडावर उशी ठेवली, त्याचं तोंड दाबलं, खालून सामान दाबलं आणि त्याला त्या ठिकाणी ठार केलं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून चहा घेतला, टोस्ट खाल्ले आणि जणू काही घडलंच नाही म्हणून त्या ठिकाणाहून ती अगदीच त्याच्या परानं निघून गेली. आणि निघून गेल्यानंतर हे सगळं प्रकरण उघड झालं. अशा पद्धतीची घटना या ठिकाणी घडल्यामुळं परिसरामध्ये आणि सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे. बघा, सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला संपूर्ण या प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीने हा सगळा प्रकार घडलाय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं सुद्धा आवाहन करत असतो.